नमस्कार, मी अजय उभे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. IPL 2024 नंतर महेंद्रसिंग धोनी याच्यासह अनेक मोठे खेळाडू IPLमधून निवृत्ती घेऊ शकतात. या खेळाडूंमध्ये कोणाकोणाचा समावेश आहे त्यावरचा हा टॉप न्यूज मराठीचा स्पेशल रिपोर्ट. काही दिवसांपूर्वी IPL 2024साठीचा लिलाव पार पडला. IPLच्या पुढील हंगामासाठी सर्व 10 संघांनी आपली संघ बांधणी केली आहे. IPL 2024 नंतर अनेक मोठे खेळाडू IPL किंवा कोणत्याही प्रकारच्या क्रिकेटमधून निवृत्ती घेऊ शकतात. यामध्ये कोणाकोणाचा समावेश आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. महेंद्रसिंग धोनी. महेंद्रसिंग धोनी 42 वर्षांचा झाला असला तरी त्याची क्रिकेट खेळण्याची इच्छा संपलेली नाही. आजही धोनी स्टेडियममध्ये येतो तेव्हा संपूर्ण स्टेडियम खचाखच भरलेले असते. IPL 2024मध्येही असेच काही घडू शकते. हा धोनीचा शेवटचा IPL हंगाम देखील ठरू शकतो. अमित मिश्रा. यामध्ये दुसरा नंबर लागतो अमित मिश्राचा. तो 41 वर्षांचा असला तरीही IPLचे सर्व सामने खेळू शकतो आणि आपल्या फिरकीने सामने जिंकू देखील शकतो. सध्या तो लखनौ सुपर जायंट्स संघाचा भाग आहे, परंतु IPL 2024 हा त्याचा शेवटचा IPL हंगाम असू शकतो. वृद्धिमान सहा. या यादीमध्ये भारताचा यष्टीरक्षक फलंदाज वृद्धिमान सहा याचा देखील समावेश आहे. IPL 2024साठी गुजरात टायटन्सने सहाला कायम ठेवले आहे, परंतु हा त्याचा शेवटचा हंगाम ठरू शकतो. दिनेश कार्तिक. या यादीत भारताचा तिसरा यष्टीरक्षक फलंदाज दिनेश कार्तिक देखील आहे. IPL 2024साठी RCBने त्याला कायम ठेवले आहे, परंतु हा हंगाम त्याचा शेवटचा हंगाम असू शकतो. शिखर धवन. या यादीत पुढचे नाव शिखर धवनचे आहे. शिखर धवन IPL 2024मध्ये पंजाब किंग्सचे नेतृत्व करताना दिसणार आहे, परंतु हा हंगाम त्याच्या कारकिर्दीतील शेवटचा IPL हंगाम असू शकतो. रविचंद्रन अश्विन. या यादीत भारताच्या महान फिरकी गोलंदाजांपैकी एक रविचंद्रन अश्विनचा देखील समावेश आहे. IPL 2024साठी राजस्थान रॉयल्सने त्याला संघात कायम ठेवले आहे, परंतु 2024मध्ये त्याची कामगिरी चांगली न राहिल्यास पुढील लिलावात तो अनसोल्ड होऊ शकतो आणि नंतर त्याची IPL कारकीर्द संपुष्टात येऊ शकते. ईशांत शर्मा. या यादीत शेवटचे नाव आहे ईशांत शर्माचे. ईशांतचे वय फारसे नसले तरी सध्या तो क्रिकेटपासून दूर आहे. तो आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळत नाही आणि IPLमध्येही त्याची कामगिरी फारशी चांगली नाही. ईशांत IPL 2024साठी दिल्ली कॅपिटल्स संघात आहे, परंतु जर हा हंगाम त्याच्यासाठी चांगला राहिला नाही तर IPL कारकीर्द संपुष्टात येऊ शकते. तर या खेळाडूंनी निवृत्त व्हावे का याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.